श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
कसं आहेत? मस्त आहे ना?
नमस्कार युट्यूब फॅमिली, मी Anjali Ajay.
मी Anjali Ajay eight four three. मी साताऱ्यात आम्ही साताऱ्यात राहतो.
आज अनंत अनंत चतुर्थी ना?
ही माझी ओळख आहे. आणि आज अक्षय तृतीया यासाठी आमचं जरा चाललेलं होतं मोदक वगैरे बनवायचे.
आज आपली वर्षाची चतुर्थी आहे म्हणून आजचा बेत आहे.
तर स्वयंपाकात आज आहे मसाले भात, साधा भात आणि पुऱ्या आणि शेवटचं काय आपलं मोदक.
मस्तपैकी पुऱ्या करायच्या आणि मसाले भात झालेलाच आहे. आणि आमची मोठी माझी मोठी पोरगी भाजी करते भाजी.
आणि हे आम आमचे मिस्टर आणतात बासुंदी.
असं कोणाला तोंड हे व्हायला लागलं.
तर आज मला स्वयंपाकात मदत माझी
ते ऊन
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
मोठी मुलगी करते.
केलं त्याने.
परिस्थितीची <clears throat> परिस्थिती कुठलीही असू दे, पण जेव्हा आपली मुली आपल्या बरोबरीला कामाला येतात ना, तो क्षणच वेगळा, तो खूपच आनंदाचा असतो.
श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? मस्त आहे ना? युट्यूब फॅमिलीला माझ्या सगळ्यांना नमस्कार. आज आज चतुर्थी असल्या कारण संकट चतुर्थी ना, हा, आज संकट चतुर्थी असल्या कारणाने वर्षाची मोठी सगळ्यात श्रावणातली.
ते शब्द आपण बोलू पण शकत नाही की आपण दमून भागून थकून वगैरे आले आले येतो.
सगळ्यात मोठली मोठी
हे प्रत्येक आईला माहितीच असतं की जेव्हा पण आपण बाहेर वगैरे जातो, दमलेलो असतो, आपली मुलगी आपल्याला माहीत आहे की आपल्या मुलीला काही येत नाही, या तिने स्वतःनी स्वतःच्या हाताने तिने स्वयंपाक कधी केलेला असतं.
तर आज तुम्हाला उजेड दिसतोय बघ.
आपल्याला इतकं कौतुक होतं की ते तिला ते समोर बोलण्यासाठी शब्दच नसतात.
मोठी
आणि मला
हॅलो.
आज जरा आमचं चाललं तर पुऱ्यांचं बेत की काय बनवायचं काय बनवायचं म्हणून पुऱ्या चालल्यात.
त्याच्यातून माझा पण हा एक क्षण आहे की ती आता माझ्या बरोबरीला यायला लागली. तर मला तर असं वाटतं की बाबा तिला थोडंफार आपलं शिकवावं करून, तर हे योग्य आहे की नाही ते मला तुम्ही नक्की सांगा.
तर मी पुऱ्या करून करून देते आणि आमची बाळ
आम्ही आम्ही आहे खेडेगावात, खेडेगावातले राहणारे.
ती मला आता मदत करते पुऱ्या तळायला.
तर खेडेगावात कसे मुलींना हे सगळं शिक्षण दिलंच पाहिजे असतं.
तुम्ही म्हणाला तुम्ही डब्याच्या झाकणाने का करते,
तर तिला मी एक एक आयडियासुद्धा सांग सांगते की बाबा तू ह्या पद्धतीने कर, ह्या पद्धतीने कर.
ते हे सगळे आपले एकसारखे व्हावे म्हणून ह्याची तयारी मी करते.
पण मला हे तिला सांगण्याची गरजही पडली नाही, ती तर स्वतःच्या मनानेच करते. तर आता पुऱ्या बनवायच्या होत्या, तर तिला माहिती आहे पुऱ्या बनवताना जरा मला माझे तीन तीन सीझर आहेत, तर माझे पाठ वगैरे सगळे दुखून निघते, मी जास्त वेळ उभी पण राहू शकत नाही.
आता पिल्लू पटपट पटपट पुऱ्या तळून काढते. कसं मुलीनं सगळं शिकलं पाहिजे.
तर ह्याच्यासाठी तिने पुऱ्यांचं नाव काढलं तर ती लाटायला किंवा तळायला वगैरे ती अशी अशा प्रकारे होते की आत्ता आता ती हळूहळू शिकते.
मी असं नाही म्हणत की कं शिकलं पाहिजेलच, पण कसं कधी काय काय उपयोगी पडेल ना ते सांगता येत नाही.
तर तिला तेच मी सांगते की असं नको असं कर करून, म्हणजे ती या टायमाला पलट, या टायम टायमाला उलट त्याला, ह्या टायमाला घाल, असंच तिला मी सांगत असते.
पडली का साईडला? म्हणून मी सगळी गोष्ट तिला माझ्याने जेवढं होईल तेवढं मी शिकवायचा प्रयत्न करते.
तर प्रत्येक आईचं हे स्वप्न असतं की आपली मुलगी कुठल्याही बाबतीमध्ये स्वयंपाक असो या काम असो या काही असो, आपली मुलगी कुठल्याच ह्याच्यात कमी पडता कामा नये.
तर आता तिने आमटी केलेली आहे, मटकीची आमटी केली आहे आणि आता पुऱ्या चालल्या आहेत. मसाले भात झालेला आहे. थोडासा देवापुरती साधा भात पण आता लावणार आहे.
या आपल्याला कोणी दोन बोटं सांगितली
भाजीपाला घेऊन
तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतो तो तुम्ही लाईक करून नेमकं सांगा आम्हाला.
पण म्हणजे बोललं पण नाही पाहिजे. हे तर प्रत्येका प्रत्येक लेडीजला ही गोष्ट माहिती आहे की आपण उ आपण आज घरी आहे इकडे, तर उद्या नवऱ्याच्या घरी आपण असतो लग्न झाल्यावरती.
त्या कमेंटमध्ये पण सांगा की बाबा आवडतोय का नाही आवडत आहे. तुम्ही फक्त बघून बघून व्हिडिओ फक्त जाता. प्लीज तसं करू नका, प्लीज व्हिडिओला सपोर्ट करा, मला तेवढं मोटिवेशन मला भेटतं.
तर असं तर प्रत्येक घरामध्येच असतं की काय चूक झाली तर तुझ्या आईने काय शिकवलं नाही का, हे हे कंटिन्यू कुणाच्याही तोंडात असतं, साहजिकच आहे, हे कंटिन्यू कुणाच्याही तोंडात असतं.
आता ही हिचे हीच पहिली इंग्लिश मिडियमला होती, ती आता तिला सेमीला टाकली, पण तिला जरा प्रॉब्लेम होतोय जरा अभ्यासाचा.
तर मला माझा तरी विचार एवढा आहे की माझ्या मुलीला इथे एवढं शिकवावं, एवढं तिला मोठं करावं की तिने कामासाठी जे आपण आज काम करण्यासाठी आपण घरात मरमर मरतो, तरी पण आपली कोणाला किंमत येत नाही त्या गोष्टीची.
तर तुम्ही सकाळी व्हिडिओ माझा पाहिलाच आहे की थोडा अभ्यासात जरा मला सकाळ संध्याकाळ तिचा अभ्यास सारखा घ्यावा लागतो. त्याच्या प्लस नेमकं माझं ही एक गोष्ट चांगली आहे की माझ्या बारक्या दोन पोरींचे बारक्या दोन पोरींचे लवकर झाले पेपर, म्हणून मला त्यांना पण तेवढा टाइम देता आलं आणि हिला पण मला तेवढा time देता येत आहे.
तर ही तुम्हाला गोष्टी कुठपर्यंत योग्य वाटते ती मला नक्की सांगा. मी माझ्या मनातली गोष्ट मी तुम्हाला बोलते की ही गोष्ट <clears throat> अशी आहे की आपण कितीही काम करू, आपल्या घरातल्यांना ते पटतच नाही.
तर त्या कारणाने जरा चाललेली जरा गडबड गडबड लयच तिचे पेपर चालू आहेत तर.
कितीही स्वयंपाक चांगला करा या काही करा, ती गोष्ट आपल्या घरात कोणालाच पटत नाही. खरं असा खोटं बोला.
पण एवढं आहे की.
ती अभ्यासात भरपूर प्रतिसाद देते, तिला जे सांगाल ते ती आपलं करते.
म्हणजे कुठलीच गोष्ट नाही बरं, काम असो या काही असो या कुठली मानसिकताही असो. तर मला एवढंच फक्त म्हणायचं आहे की ज्या घरामध्ये जी मुलगी येते ना त्या मुलीला तुम्ही स्वतः आपली म्हणा. जिथे तुमची मुलगी असते त्या जागेवरती तुम्ही त्या मुलीला ठेवा, की ती पण दुसऱ्याचं घर सोडून आलेली असते.
व्हिडिओ मला शेवटपर्यंत बघत राहा, कसं वाटलं तर खरंच नेम नक्की सांगा.
आणि तुम्ही जे काही करता की नाही ते तुम्ही प्लीज समजून घ्यायचा प्रयत्न करा.
आणि तुम्हाला माझे अनुभव पण मी लवकरच सांगेन. जरा मला टाईम भेटत नाही, जरा मुलीचे पेपर वगैरे जरा चालू आहेत त्या कारणाने,
मी तर एवढंच बोलेन. आणि माझ्या मुलीच्या बाबतीत म मला सांगायचं असं आहे की मला हिला एवढी हे बनवायची आहे, धाडशी मुलगी बनवायची की तिने उद्या तिच्या सासरी गेल्यावरती तिने
जरा पेपरमुळे जरा मुक्त झाली की नाही की मी जरा मी तुम्हाला अनुभव सांगायला चालू करेन.
कोण तिला म्हणलं की नाही की बा हे कामं कर, तिने खरंच मी सांगते ना की तिने
माझे असे भरपूर मला स्वतःला अनुभव आलेले खूप अनुभव आहेत असे,
ते काम करावं असं नाही म्हणत की नाही करावं, पण तिने एवढं धाडस करावं की ती ते काम न करता तिने कामासाठी बाई लावली पाहिजे.
काळूबाईचे अनुभव आहेत, स्वामी समर्थ आहे. म्हणजे मी ज्या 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 देवाला मी मानते त्या त्या देवांचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत आणि प्रचिती खूप छान आलेली आहे.
<clears throat> एवढं शिकून एवढी मोठी झाली पाहिजे. ही कुणाला बोलण्याचा शब्दसुद्धा तिने दिला नाही पाहिजे.
प्लस माझे जे शेजारी पाजारी आहेत, माझे मैत्रिणी वगैरे आहेत, त्यांना सुद्धा अनुभव भरपूर आलेले आहेत, ते सुद्धा अनुभव मला सांगतात, त्यांचे पण मी अनुभव तुमच्याबरोबर शेअर करेन.
हे प्रत्येक आईचं स्वप्न असतंच असतं. असंच छोटंसं माझं पण स्वप्न आहे. बघू आपलं किती क म्हणजे पूर्ण होतं आहे का नाही होतं आहे करून.
पण प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
माझ्या थोड्याशा अपेक्षा एवढा पण मी नाही ठेवल्या की जेणेकरून आपलीच अपेक्षा आपली मेली जाते करून.
आणि तुम्हाला शेव शेवटी तुम्हाला दिसेलच की काय काय मी बनवलेले करून.
उद्याच्याला मो पोरं पोरी मोठ्या होतात, आत्ता लहान आहेत म्हणून काही वाटत नाही, पण मोठ्या झाल्या की त्यांचे मन त्यांच्याकडे असतात, ते काय एवढं शेअर करत नाहीत आपल्याबरोबर.
आज जरा गडबडच चाललेली. सकाळी सकाळी मी शाळेतून शाळे मुली माझ्या शाळेतून यायच्या आधी
या मैत्रिणी मैत्रिणीमध्ये लागलं तर ते एकमेकींना शेअर करतात.
दीदी तुम्हाला दिलेला पेन.
पण माझं असं आहे की मी तिला कशी
दीदी तुम्हाला पेन दिलाय ना?
आज जर मी गावात गेलेली, उद्या मुलींना राधा राधा कृष्णा बनवायचे, उद्या जन्माष्टमी साजरा करणार आहे शाळेमध्ये, तर त्याच्यासाठी जरा गेलेली मी बाजारात.
आपल्या मनातली गोष्ट सगळी शेअर केली तिच्याशी, मी असं काय काम वगैरे करत असली की तिच्याबरोबर माझं बोलणं बिलणं हे चालूच असतं. तिच्या मनातली गोष्टी ती माझ्या मनातल्या गोष्टी जाणून घेते, मी तिच्या घेते जाणून.
तर बाजार तुम्ही जास्त तर काही नाही आणलं, फक्त फुलं आणली मी जास्ती जास्त करून.
म्हणजे तिन्ही मुली माझ्या ह्याच ह्याच पद्धतीत आहे की तिन्ही मुलींचं
तर उद्या मी त्या मुलींचा मी माझा मेकअप दाखवीनच तुम्हाला की कसा कसा मेकअप झाला, तर त्याच्यावरती नेमकं खरंच मला तुम्ही सपोर्ट करा की खरंच माझी मेहनत कशी आहे करून.
मन बरोबर मन बरोबर माझ्याकडे आहे की आमच्या तिघींची मनं एकत्रच आहेत की म्हणजे असे एकत्रही आपण बोलू शकत नाही.
तर प्लीज माझ्या मेहनतीला यश मिळू द्या.
जास्तीत जास्त प्रत्येकाचे मन वेगवेगळे असतं, पण माझं एवढंच आहे की मुली माझ्या चांगल्या लाईनीला राहायला पाहिजे आणि त्यांना प्रेमाची भावना पाहिजे.
नंतर पुढचा ब्लॉग तुम्ही बघ बघाच पुढे.
त्यांना म्हणतात नाही एक द्वेष, तो द्वेष नाही राहायला पाहिजे.
स्वामी समर्थ माझी आई, माझ्या आई.
आणि त्यांना हा द्वेष हा शब्दच त्यांना माहिती नाही आहे मुळात म्हणजे. तर आजचा हा दिवस माझा असा गेला आहे.
स्वामी समर्थ माझी आई, माझ्या नाही.
संध्याकाळचा उपवास सोडताना मस्तपैकी एवढं एवढं पदार्थ केलेले आहे. मसाले भात, पुऱ्या, परत मसूरची भाजी, त्याचं कालवण, मटकीची मटकीचं कालवण आणि पर्सनली तर मोदक केलेले, पुऱ्या केलेला आहे.
स्वामी समर्थ माझी आई, आई. स्वामी समर्थ माझी आई, स्वामी समर्थ माझी आई.
आजचा दिवस मस्त असाच गेला आहे. कसा वाटला ब्लॉग्स लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
फोन आला.